मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की मक्याला जे हमीभावापेक्षा जास्त बाजारभाव मिळत आहेत ते कुठे मिळत आहेत, तर मुंबई पुण्यासारख्या बाजार समित्यांमध्ये ते हमीभावापेक्षा जास्त आहे. इतर बाजार समित्यांचा विचार करता ते साधारण बाराशे ते सोळाशे किंवा सतराशे रुपयांपर्यंत आहे. आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे की हमीभाव केंद्रांची, आणि सध्या महाराष्ट्र राज्यानं पंचेचाळीस केंद्रांना प्राथमिक म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये हमीभाव खरेदीसाठी मान्यता दिलेली आहे. शेतकऱ्यांनी प्रश्न विचारलेत की हे हमीभाव खरेदी कुठे करायची, तर त्याची नोंदणी कशी करायची ते आम्हाला सांगा. त्याबद्दल आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. मका आणि सोयाबीन दोन्हीसाठी या लिंक जे आहे ते लागू आहेत. नमस्कार, Agro Shivar न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे गुरुवार, दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आज आपण विशेषतः मका हमीभाव खरेदी केंद्रांच्या बाबतीत जो निर्णय आहे त्याची चर्चा करणार आहोत आणि याची नोंदणी कुठे करायची आणि तिची काय प्रक्रिया ते समजून घेणार आहोत. थोडासा गॅप पडलेला आहे एक दोन दिवसांचा, पण काही माहिती गोळा करणं आणि त्यातही थोडासा वेळ जातो. पुढे जाण्यापूर्वी मी स-, सर्व शेतकरी बांधवांना विनंती करेन की या ठिकाणी हिरव्या बटनावर क्लिक करून जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. आता हमीभाव खरेदी केंद्रांची साधारण प्रा पंचेचाळीस केंद्रांना प्राथमिक स्थितीमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे आणि मान्यता दिल्यानंतर वेगवेगळ्या खरेदी केंद्रांची यादी वर्तमानपत्रांमध्ये हे केलेली आहे, जाहीर करण्यात आलेली आहे. आता महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघाच्या माध्यमातून जिथे तालुका महासंघाचे ता-, ता-, तालुका ऑफिसेस आहेत तिथे तुम्हाला ही यादी मिळू शकते. पण तुम्हाला नोंदणी करण्यासाठी ई समृद्धी पोर्टलवर जाऊन त्याची नोंदणी करायची आहे. आता यंदा काय झालं की तुम्ही प्ले स्टोअरवर गेलात गुगलच्या, तर ई समृद्धी या नावाचं ॲप आहे ते डाउनलोड करून तिथे, अ, सध्या न-, नोंदणी सुरू आहे, तीस नोव्हेंबरपर्यंत त्याची नोंदणी पूर्ण करायची आहे. पण त्यामध्ये आणखी ए-, एक अट घालण्यात आलेली आहे. ती अट म्हणजे तुम्हाला प्रत्यक्ष खरेदी केंद्रावरही जाण्याची गरज आहे. आता इथे शेतकऱ्यांना काही अडचणी असू शकतात. मी आपल्या जो व्हॉट्सअपचा चॅनल आहे ॲग्रो शिवारचा, त्याची लिंक इथे पहिल्या कमेंटमध्ये देतो. विशेषतः कांद्याचे बाजारभाव तिथे टाकत असतो, सोयाबीन मक्याचे थोडेसे टाकत असतो. तिथे तुम्हाला नाशिक जिल्ह्यातल्या ज्या मका खरेदी केंद्रांची हमीभाव क-, खरेदी केंद्रांची यादी आहे ती दिलेली आहे, तिथं तुम्ही जाऊन बघू शकता. मंगळवेढ्यासह अनेक काही ठिकाणी, अ, खरेदी केंद्र सुरू झालेली आहेत. आणि आता, अ, पहिल्यांदा ती लिंक आहे ते मी तुम्हाला सांगतो. ई समृद्धी डॉट इन नावाची लिंक आहे. इथं गेल्यावर आपण रजिस्ट्रेशनच्या, अ, याच्यावर क्लिक केलं, अगदी वरतीच पहिलीच लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही सर्व माहिती भरायची सातबारा उतारासह आणि तिथं नोंदणी करू शकतात. आता या संदर्भातली जी, अ, बातमी आणि, अ, जी काही डिटेल आहे ते आपण बघूया.
महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघामार्फत पंचवीस सव्वीससाठी राज्यात ही जी खरेदी हे केलेली आहे, माफ करा मी थोडंसं वाचताना माझ्यासमोर आहे, विशेषतः मका आणि सोयाबीन खरेदी त्याची हे कुठं करायची मी तुम्हाला सांगितली. आता नाशिकची जी यादी आहे ती माझ्यासमोर मी तुम्हाला वाचून दाखवतो. येवला, त्याच्यानंतर मालेगाव इथे तालुका सहकारी खरेदी विक्री संघाचे जे विशेषतः ऑफिसेस आहे किंवा सहकारी संघ लिमिटेड, शेतकरी स संघ असे ज्या ज्या ठिकाणी असेल तिथं तुम्हाला ही माहिती मिळू शकते. आता शेतकऱ्यांना काय करायचं आहे की खरेदी केंद्रावर जाऊन नोंदणी करावी लागणार आहे, तिथं प्रत्यक्ष जावं लागणार आहे. या नोंदणीसाठी तुम्हाला सातबाराचा उतारा, आधार कार्ड, बँकेचं पासबुक, पीक पेरा इत्यादी आवश्यक आहे. आता नोंदणीसाठी शेतकऱ्यांना खरेदी केंद्रावर प्रत्यक्ष उपस्थित राहणं हे अनिवार्य असून आधार प्रमाणीकरण आणि त्याचा लाईव्ह फोटो तुमचा जेव्हा होईल त्यानंतरच तुमची नोंदणी करता येणार आहे. या खरेदीसाठी शेतकऱ्यांनी एस एम एस प्राप्त झाल्यानंतर आता तुम्ही नोंदणी कराल आणि मग तुम्हाला एक एस एम एस येईल, तो आला की मग त्या खरेदी केंद्रानंतरवर किंवा जी विक्री केंद्र आहे तिथे तुमचा माल न्यायचा आहे आणि त्या ठिकाणी मग तुम्हाला ते मक्याची विक्री करता येणार आहे. आता या सगळ्या याच्यामध्ये ऑनलाईन पण नोंदणी करून ठेवा आणि इथे पण कुठे नोंदणी करायची मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता इथे थोडेसे घोळ आहे, अजून त्यांचं खरेदी केंद्र हमीभाव जाहीर झाला तरी ते कधी सुरू होईल, प्रत्यक्ष खरेदी कधी होणार आहे. मधल्या काळामध्ये मी असं म्हणालो की सोयाबीन जसं कांद्यामध्ये नाफेडच्या खरेदीमध्ये घोटाळा झाला होता, सेम तसाच प्रकारचा एक घोटाळा किंवा एक भ्रष्टाचार सोयाबीन खरेदीमध्ये पण होत असल्याचा आरोप काही सहकारी संस्थांनी, काही एफ पी ओंनी आणि त्यांच्या प्रतिनिधींनी केला आहे. प्रत्येकाकडनं टेबलाखालून पैसे माग मागत आहेत. आता कोण मागतंय, काय मागतंय त्याचं आपण नंतर येणाऱ्या काळात बघूच. त्याचा पण एक घोटाळा अजून तो संपलेला नाही आणि त्यामुळे ही खरेदी अजून तरी सुरुवात झालेली नाही आहे. बहुतेक ही तीस नोव्हेंबर नंतर सुरू होईल असं दिसतंय. तोपर्यंत मका, सोयाबीन आणि एकूणच बाजारभावांची परिस्थिती कशी राहील त्याची माहिती आपण घेतच राहू. जोडून राहा. तुम्हाला काही शंका असतील, तुमच्या काही प्रश्न असतील तर पुन्हा मला एकदा इथे विचारू शकता. धन्यवाद.